दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यातील धांदरफळ बुद्रुक येथील स्वदेश सामाजिक संस्थेच्या वतीनं सुरू असलेल्या राष्ट्रीय युवा दिन दोन हजार चोवीस निमित्तानं दुसऱ्या दिवशी धांदरफळ पंचक्रोशीतील नागरिकांसाठी भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन केलं गेलं. महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करत कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी स्वराज्य संघटनेचे तालुका प्रमुख आशिष कानवडे, युवा नेते रोहित भाऊसाहेब वाघचौरे, उद्योजक बाळासाहेब देशमाने, अनिलराव देशमुख, सुनील देशमुख, नितीन देशमुख, नवनाथ देशमाने, नवनाथ नाईकवाडी, अविनाश देशमुख, सरपंच उज्ज्वला देशमाने, दत्ता कासार, संगीता देशमाने, परफेक्ट फाउंडेशनच्या अध्यक्षा सुनीता शिवराज कोडे, साई I care नेत्र ट्रस्ट प्रतिनिधी यांची उपस्थिती होती. या शिबिराचा सव्वाशे लोकांनी लाभ घेतला, तर एकशे दहा लोकांनी नेत्र तपासणी केली. यावेळी मेडिकवर हॉस्पिटल टीम, महिलांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सागर कोटकर, हाडतज्ज्ञ डॉक्टर राहुल सुपे, नेत्र तपासणीसाठी नेत्रतज्ज्ञ शिवराज कोडे यांची उपस्थिती होती.
धांदरफळ येथे मेडिकवर हॉस्पिटल संगमनेर व स्वदेश सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी व नेत्र तपासणी शिबिर या, अ, चे आयोजन या ठिकाणी केलेले आहे. तर अ, आपल्या सर्वांना जे अ, या कार्यक्रम या कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी केलेलं आहे आणि अ, तसेच अ, जे डॉक्टर्स याच्यामध्ये अ, सहभागी आहेत आणि जे अ, रुग्णांची अ, मोफत तपासणी करणार आहेत, म्हणजे अ, आपण म्हणतो की अ, रुग्णसेवा ही हीच अ, ईश्वर सेवा आहे. तर अ, अतिशय अ, चांगला उपक्रम आणि अ, उत्तम आणि अ, पुण्याचं काम या ठिकाणी हे होत आहे की अ, सर्वसामान्य लोकांची सेवा या ठिकाणी अ, होत आहे. तर अ, याचं खरोखर मी मनापासून अ, कौतुक करतो आणि इथे येऊन अ, मला चांगलं वाटलं. आणि तसेच या कार्यक्रमाला मी माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेबांच्या वतीने आणि माझ्या वतीने हार्दिक आणि मनापासून शुभेच्छा देतो.
स्वदेश कला उत्सव यानिमित्त दरवर्षी देशमाने साहेबांकडनं खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं जातं. त्यासोबत आरोग्याचं विषयी काळजी कशी घ्यायची, काय घ्यायची, बाकीचे तर कार्यक्रम वगैरे होत असतात, पण आरोग्याविषयी जी जागरूकता आहे ती दरवर्षी देशमाने साहेबांच्या कार्यातनं दिसत असते. आणि याही वर्षी आपल्या मेडिकवर हॉस्पिटलतर्फे आम्ही मोफत आरोग्य तपासणी शिबिर याचे आयोजन केले आहे. त्यासोबत डॉक्टर सागर कोटकर सर गायनेकोलॉजिस्ट यांचंही मार्गदर्शन सर्वांना होणार आहे महिलांसाठी.
Doctor Rahul Supe sir orthopaedic surgeon आहेत, त्यांचंही मार्गदर्शन इथं सर्वांना लाभणार आहे. आणि मला विशेष करून सांगावंसं वाटतं आहे की या कार्यक्रमामध्ये आत्ता जेवढे लाभार्थी आहेत किंवा त्यांचे रिलेटिव्ह कोणी आहे तर त्यांना एकोणतीस तारखेपर्यंत म्हणजे ज्या साधारणतः पाच ते सहा हजार रुपयाच्या तपासण्या आहे मेडिकवर हॉस्पिटलमध्ये त्यांना फक्त त्या एक हजार रुपयामध्ये आम्ही उपलब्ध करून देत आहोत. त्यामध्ये तपासण्या ज्या असणार आहेत की साधारणतः E C G, two D echo, treadmill test म्हणजे T M T, cardio sorry हां, त्यानंतर लिपिड प्रोफाईल, त्यानंतर सिरम क्रियाट, म्हणजे साधारणतः या तपासण्यांना जे पैसे लागतात कुठेही गेला तुम्ही सध्या टू डी इको करायचा असेल तर तुम्हाला चौदाशे ते पंधराशे रुपये लागतात, पण या पाच ते सहा हजारच्या तपासण्या तुम्हाला फक्त एक हजार रुपयामध्ये मेडिकवर हॉस्पिटलमध्ये अवेलेबल होणार आहेत. त्यासोबत ज्या गरोदर माता असतील किंवा कोणी पेशंट असेल ज्यांना डॉक्टरांनी सांगितलं आहे की त्यांना ई सी जी करायचा आहे किंवा टू डी इको करायचा आहे, सोनोग्राफी करायची आहे, त्यानंतर त्यांना सी टी स्कॅन सांगितलं असेल, त्यांना आम्ही पन्नास टक्के सवलतीच्या दरामध्ये त्या हॉस्पिटलमध्ये आपल्या इथे आम्ही सेवा उपलब्ध करून देत आहोत.
अनिलराव देशमुख, भानुदास शेटे, सरपंच उज्ज्वला देशमाने, संजय देशमुख, जयदेव डेरे, नवनाथ देशमाने, सुनील देशमुख, विजय कोल्हे, रावसाहेब डेरे, संपतराव काळे, सावळेराम साबळे, नितीन देशमुख, सावजी डेरे, ओंकार देशमाने, शरद कवडे, नवनाथ नाईकवाडी, वंदना कवडे, रंजना मेहत्रे, संगीता गायकवाड, दीपाली वाघचौरे, भारती भोपळे, अविनाश देशमुख तसेच लोकमान्य विद्यालयातील आणि जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, विविध संस्थांचे पदाधिकारी, युवक मित्रमंडळ यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दत्ता कासार यांनी केलं, तर प्रास्ताविक उद्योजक बाळासाहेब देशमाने यांनी केलं. Nitin Kokane, C news Marathi, Dhandarphal. Engineering करताय ना, मग I T कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, I T industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली पाच वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव पंचेचाळीस त्रेपन्न अठ्ठावन्न सत्तावन्न.